नमस्कार मित्रांनो, रिसेंटलीच BMCचे पेपर पार पडलेले आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे पेपर. आणि ते जे पेपर होते ते TCS कंपनीने घेतलेले होते. आता TCS कंपनीने CBT base paper तो घेतलेला आहे, परंतु TCS कंपनीने एक वेगळा पॅटर्न आणलेला आहे. त्या पॅटर्नचं नाव आहे लेवल टायमर. हा एक पॅटर्न आणलेला आहे आणि याच्यावरती चर्चा याच्यासाठी करतोय मी, कारण की आता जो अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा सुपरवायझरचा जो पेपर होणार आहे तर त्या पेपरमध्ये TCS company ह्याच पॅटर्ननुसार तो पेपर घेणार आहे. म्हणून याच्यावरती आपल्याला चर्चा ही करायची आहे की अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझरचा जो काही पेपर होणार आहे त्याच्यामध्ये ह्या लेवलने किंवा ह्या टायमर लेवलने कशा पद्धतीने पेपर होणार आहे, हा पॅटर्न नेमका काय आहे, कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे आहे, याच्यावरती आपल्याला चर्चा ही आजची करायची आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. नाही तर परीक्षेला तिथे गेल्यानंतर फक्त 50 प्रश्न सुटतील आणि त्यानंतर सांगणार की हे काय झालं म्हणून. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, पॉज करू नका किंवा स्किप करून बघू नका. आणि ज्या ज्या ताईंनी फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्या ताईंना हा व्हिडिओ पाठवायचा आहे, म्हणजे त्यांना हा पॅटर्न कळेल की नेमका पॅटर्न काय आहे. बघा, ICDS exam group level pattern काय आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षा BMC pattern सारखीच. आता काय काय पॅटर्न आहे याच्यावरती आपण व्यवस्थित चर्चाही करूया. तर बघा, इथे देताना काय दिलेलं आहे त्यांनी, नंबर 1 आणि 2 हे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, सेम मराठीत दिलेलं आहे, आपण मराठीत वाचू मस्त. बघा, ICDS ने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर म्हणजे CBT computer based test म्हणता याला, आयोजित केलेल्या सर्व MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळ बद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे टाइम म्हणजे पर्टिक्युलर समजा 25 प्रश्न असेल तर 25 प्रश्नासाठी पर्टिक्युलर टाइम, त्यानंतर ते प्रश्न बंद होणार. पुढे त्याच्यावरती पण चर्चा करू. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. TCS ने हा उपाय का लागू केलेला आहे? परीक्षा ही चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे, म्हणून ही पद्धत काय केलेली आहे TCS ने लागू केलेली आहे. आता 3 नंबर न वाचता आपण 4 नंबर वाचूया, कारण की 3 आणि 4 काय आहे मराठीमध्ये आहे. 4 नंबर आपण इथे वाचूया आणि 6 नंबर वाचू, म्हणजे सगळे प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळून इथे जाईल. चालेल. तर बघा 4 नंबर, या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ ICDS परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग असतील. ए आणि बी हे विभाग असतील, ए आणि बी.
असल्यास प्रत्येक विभागात 50 प्रश्न असतील आणि 45 मिनिटे. दोन विभाग असणार आहे, ए आणि बी विभाग. तर त्या पहिल्या विभागामध्ये असतील 50 प्रश्न आणि वेळ असेल 45 मिनिट. दुसऱ्या विभागामध्ये, बी विभागामध्ये असेल 50 प्रश्न आणि वेळ असेल 45, म्हणजे झाले 90 मिनिट आणि 100 प्रश्न फिनिश. वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. म्हणजे काय, आता तुम्ही ए विभाग सुरू केला सोडवण्यासाठी, ए विभाग याच्यासाठी वेळ आहे 45 मिनिट. 45 मिनिट पूर्ण होईपर्यंत तुम्हाला पुढचा जो सेक्शन बी आहे तो ओपन होणार नाही. म्हणजे 45 मिनिटांमध्ये तुम्हाला हे सोडवावंच लागेल आणि एकदा हे 45 मिनिटं पूर्ण झाले की परत तुम्हाला ए विभागात परत येता येणार नाही, हे विसरू नका. नाही तर तुम्ही काय करणार, इथे ए विभागामध्ये 50 पैकी मला 30 प्रश्न जमताय सोडवायला, तेवढे मी सोडवले आणि मग नंतर मी सोडवू, पण नंतर तुम्हाला इथे पुन्हा येता येणार नाही. हो, इकडे पुन्हा कधी येता येईल तुम्हाला, जोपर्यंत वेळ संपत नाही तोपर्यंत पुन्हा येता येईल, पण वेळ संपल्यानंतर टाइम आउट, ओके, परत येता येणार नाही. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. एकदा वेळ संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला ते प्रश्न पण बघता येणार नाही, चेंज पण करता येणार नाही, वाचता पण येणार, कारण तुम्हाला ते प्रश्नच दिसणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. आपोआप सेक्शन ए ची वेळ संपल्यानंतर सेक्शन बी आपोआप काय होईल, सुरू होईल. आता शेवटचा इथे मुद्दा बघा महत्वाचा, याच्यावरती चर्चा करू. शेवटचा मुद्दा, सगळ्यांना पॅटर्न कळाला की काय पॅटर्न आहे हा टाइम लेवल. उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो, पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्याच्या आधी उमेदवार या चिन्हांकित प्रश्नांमधून पुन्हा एका विभागात जाऊ शकतात. बघा, म्हणजे बघा इथे काय सांगितलं, काही ना वाटत असेल. आता सेक्शन ए तुम्ही ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही समजा सेक्शन ए मध्ये 50 प्रश्नांपैकी 40 प्रश्न सोडवले आणि 10 प्रश्न तुम्ही कोणते कोणते सोडवले नाही त्यांना तुम्ही स्टार करू शकता, स्टार. आणि वेळ संपण्याच्या आधी तुम्ही स्टार केलेले प्रश्न आणखी सोडवू शकतात. का चिन्हांकित किंवा स्टार केल्यानंतर तुम्हाला ते आयडेंटिफाय करायला सोपं जातं, लगेच तुम्हाला ओळखू येतं ते, म्हणून ही एक सुविधा दिलेली आहे. परंतु वेळ संपण्याच्या आधी हे लक्षात घेणे महत्वाचे आहे की पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. समजलं? म्हणजे वेळ संपण्याच्या आधीच तुम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीचा हा काय आहे मित्रांनो, ताईंनो, पॅटर्न आहे हा टाइम लेवलचा. काही महत्वाचे इथे मुद्दे आहे आणखी बघा कसे कसे प्रश्न ए आणि बी सेक्शन मध्ये असतील याच्यावरती आपण आता चर्चा करू. ए आणि बी सेक्शन मध्ये Pattern of examination and related instruction, परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना. इथे बघा, group of name, group A, group B. Group A मध्ये 50 प्रश्न, ग्रुप बी मध्ये 50 प्रश्न, 45 मिनिट, 45 मिनिट. डिवायडेशन कसं केलेलं आहे बघा, इंग्लिश आणि मराठी लँग्वेज, इंग्रजी भाषा आणि मराठी भाषा, ए मध्ये 5 प्रश्न, बी मध्ये 5 प्रश्न. मराठी लँग्वेज आणि आणखी पुन्हा इंग्लिश लँग्वेज, ए मध्ये 5 प्रश्न, बी मध्ये 5 प्रश्न. बघा झाले हे. त्यानंतर जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, ए मध्ये 10 प्रश्न, बी मध्ये 10 प्रश्न. त्यानंतर हे ICDS आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे, ए मध्ये 10 प्रश्न, बी मध्ये 10 प्रश्न. न्यूट्रिशन पोषण मोहीम, न्यूट्रिशन कॅम्पेन, ए मध्ये 5 प्रश्न, बी मध्ये 5 प्रश्न. नंतर गणित बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित, ए मध्ये 10 प्रश्न, बी मध्ये 10 प्रश्न. आणि शेवटचा आहे कम्प्युटर नॉलेज, संगणक ज्ञान, ए मध्ये 10 प्रश्न, बी मध्ये 10 प्रश्न. समजले असतील तुम्हाला. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला काय म्हणायचे ते, मराठी किती मार्काला येणार आहे? एकूण 10 मार्काला मराठी आणि 10 मार्काला इंग्लिश ग्रामर येणार आहे. मग ती इथे एकाच खट्टी दिल्या का त्यांनी? नाही. सेक्शन ए मध्ये 5 आणि सेक्शन बी मध्ये 5, सेक्शन ए मध्ये 5, सेक्शन बी मध्ये 5, अशा पद्धतीचं डिवायडेशन त्यांनी केलेलं आहे. ग्रुप वाईज टायमिंग आहे, विभागानुसार वेळ आहे 90 मिनिट. विभागानुसार पहिल्या विभागाला 45 मिनिट, दुसऱ्या विभागाला 45 मिनिट. आता हे 50 प्रश्न तुम्हाला मी सांगितलं, वेळ संपल्यानंतर ते काय होणार आहे? बंद होणार आहे. अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. पुढे काही सूचना आहे ते आपण बघूया. अगोदर कोणत्याही विषयाचा प्रश्न सोडवता यायचा, आता तसं होणार नाही. म्हणजे कधी कधी काय व्हायचं आपल्याला, आपण पेपर ओपन केल्यानंतर काही काही विद्यार्थी डायरेक्ट शेवटी गणितावरती जायचे, असंही व्हायचं. आता तसं नाही, जे समोर आहे ते तुम्हाला सोडवावं लागेल आणि सोडवायचंच. ग्रुप ए टायमिंग सुरू होणार, त्या ए ग्रुपमधील सगळ्या विषयांचे प्रश्न सोडवायचे. ग्रुप ए टाइम सुरू झाला की सगळे प्रश्न सोडवायचे, तिथे सोडायचं नाही, कारण टाइम संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला ते सोडवता येणार नाही. समजा तुमचं मराठी चांगलं असून पण ग्रुप ए मध्ये मराठी विषयांचे जेवढे प्रश्न दिले तेवढे सोडवायचे. नाही तर कोणाला वाटत असेल की मराठी मी बाकी शोधू आणि सोडवू, पण त्या सेक्शन मध्येच मराठी तेवढेच आहे, मग काय करायचं? सोडवायचे तेवढेच. ग्रुप ए झाल्यानंतर ग्रुप बी सुरू होतो, नंतर CD. आता CD याच्यासाठी लिहिलेले, बाकीच्या काही परीक्षांना 4-4 ग्रुप असतात. BMC नंतर ICDS ला सुद्धा हाच पॅटर्न लागू केला आहे. आगामी महिला व बाल कल्याण, समाज कल्याण तसेच लेखा कोषागार भरतीसाठी हाच पॅटर्न असू शकतो. सगळ्यांना पॅटर्न समजलेला असेल, अभ्यास पण तुमचा व्यवस्थित झालेला असेल. आणखी जोरदार अभ्यास करा. लवकरच महिला व बालविकास जी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका लवकरच याचा पेपर हा होणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा. काही शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकतात, त्याचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. सगळ्यांना पुन्हा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.